शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही काकडी उत्पादक शेतकरी आहात का? तर मित्रांनो, सातारा जिल्ह्यातून तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ मी आज आणलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आपल्या समोर काकडीचा प्लॉट आहे, जो की फक्त आणि फक्त बारा गुंठ्याचा प्लॉट आहे आणि पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट आहे. आणि विश्वास पटणार नाही मित्रांनो, तर तेरा टन माल या ठिकाणी निघालाय. तर असा प्लॉट मी तुमच्यासाठी बघण्यासाठी घेऊन आलोय. काय काय वैशिष्ट्य आहे, वाण कोणता आहे, तर आपण प्रत्यक्ष जे शेतकरी आहेत त्यांची मुलाखत आपण घेणार आहोत, त्यांच्याकडून संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहोत, सर्व माहिती. तर चला बघूया आपण संपूर्ण प्लॉट आणि शेतकऱ्यांनाही भेट देऊया या समोर. तर मित्रांनो, आपल्या सोबत या ठिकाणचे शेतकरी आहेत, तर यांचा एकदा परिचय आपण घेऊया आणि संपूर्ण माहिती विचारू. तर नमस्कार, तुमचा संपूर्ण महाराष्ट्रभरातील आपल्या शेतकऱ्यांना एकदा परिचय द्यावा.
नमस्कार सर. काय माझं नाव विश्वनाथ मारुती गुजर, आम गावाचं नाव आंबोडे खुर्द, सातारा.
हम्म. सात.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ चोवीस पंधरा पंच्याहत्तर. ठीक आहे
बर, आता हा जो तुम्ही वाण लावलेला आहे काकडीचा, हा कोणता वाण आहे?
सर. हा ग- नोवेलची ग्लोरी म्हणून काकडी आहे.
नो नोवेलची ग्लोरी प्लस हा वाण आहे.
हा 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 बरोबर.
तर याच्या लागवडीपासून ते उत्पादन आता पंच्याहत्तर दिवस झालेत, बरोबर?
हो बरोबर आहे सर.
तर लागवडीपासून ते आज जे आजपर्यंत जे उत्पादन आलं किंवा तुम्हाला जो अनुभव आला त्याबद्दल आमच्या शेतकऱ्यांना सांगावं.
सर ह्याचं जर आपण लागण केल्यापासून जर आपण व्यवस्थितरित्या जर बघितलं तर ह्याची फळाची जी साईज आहे, कलर क्वालिटी आणि याच्यानंतर जे बाजारपेठमध्ये जे आपले व्यापारी वर्ग आहे तो व्यापारी वर्ग ह्या क्वालिटीसाठी थांबलेला असतो, ह्या मालासाठी थांबलेले असतात ते.
हा
ह्या जर झाडाची वैशिष्ट्य जर बघायला गेलो आपण तर आज पंच्याहत्तर दिवसाच्या प्लॉटला अजून सेटिंग चालू आहे. म्हणजे इतर वाहनांच्या पेक्षा हा वाहन जर आपण व्यवस्थित जर बघितला तर हा खूप फायद्याचा वाहन आहे. हा
बरोबर. आता तुम्ही पंच्याहत्तर दिवस झाले म्हणता, किती बारा गुंठे हा प्लॉट आहे, तर सरासरी तोडे किती झाले आजपर्यंत?
हा बारा गुंठे प्लॉट आहे. ह्याचे जवळपास वीस एकवीस तोडे झाले असतील सर.
वीस ते एकवीस तोडे झाले.
एकवीस तोडे झालेले आहेत ते.
कितव्या दिवसाला पहिला तोडा चालू झाला होता आपला?
पहिला तोडा आपला पस्तीसाव्या दिवशी चालू झालेला आहे सर.
म्हणजे लागवडीपासून पस्तीसाव्या दिवशी स्टार्ट झाला, बरोबर.
पस्तीस पस्तीसाव्या दिवशी स्टार्ट झालेला आहे सर.
तर आज वीस वीस ते एकवीस तोडे झाले.
हम्म
उत्पादन किती आलंय आपल्याला?
अं, तेरा टन पाच झाले असेल आपला अंदाजे.
तेरा टनापर्यंत.
तेरा टन, हो हो तेरा टनापर्यंत.
आणि एक सरासरी दर काय मिळाले आपल्याला?
हा दर आता सर कसं आहे माहिती आहे का, दर चोवीस रुपये पासून ते पंधरा रुपयापर्यंत दर आपल्याला हा राहिलेला आहे.
बर, मार्केटला आता ज्यावेळेस तुम्ही याचं फळ घेऊन जाता, ग्लोरी प्लस हा वाणाचे ज्यावेळेस फळं नेता, तर त्यावेळेस व्यापाऱ्यांचं म्हणणं काय येतं किंवा काय काय वैशिष्ट्य याच्यामध्ये वाटतंय किंवा काय म्हणताय व्यापारी?
हम्म. आता हे जर आपण जर फळाची साईज बघितली, क्वालिटी जर बघितली तर व्यापारी वर्ग ह्या फळासाठी थांबतात की काय नाही बाबांनो, ह्या ज्या वाहनाचं जे फळ आहे ह्यासाठी प- जेवढा काय माल निघेल तो आमच्याकडेच टाका, अशी व्यापाऱ्यांची रिक्वायरमेंट आहे.
म्हणजे व्यापारी स्वतःहून थांबतो हे वाण येण्यासाठी आणि तुम्हाला जास्तीचे भाव पण
थांबतात थांबतात हा हो थांबतात थांबतात. हो, दोन रुपये इतरांच्या पेक्षा आपल्याला जास्त मिळून जातात.
जास्त दिला जातो. म्हणजे हा जो वाण आहे उत्पादनासाठी चांगला आहे आणि मार्केटला आकर्षक असल्यामुळे भाव सुद्धा चांगले मिळतात.
हो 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 हो.
बरं, आणखी एक शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की रोगराई किंवा कीटक यावरती काही दिसतो किंवा क- किती सहनशील आहे वाण हा?
तसं जर बघितलं आपण तर इतर जी आपण वाण लावतो त्या वाणापेक्षा ह्याला रोगराईचं प्रमाण खूप कमी आहे.
हा, बर,
म्हणजे जर आपण एखादी फवारणी डिस्टर्ब झाली आपल्यापासून तरी ते हा कमी जास्त गॅप जरी पडला तरी दोन चार दिवसाचं ते सहन करायची ह्या झाडामध्ये ताकद आहे.
म्हणजे कमी जास्त जरी गॅप झाला तरी. हा, हा, बरोबर. म्हणजे फवारणी थोडी थांबली किंवा कमी जास्त जरी झाली तरी काही परिणाम होत नाही विशेष करून, म्हणजे सहनशील आहे.
होत नाही, नाही होत नाही. हो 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 नक्की नक्की.
आणखी आता महाराष्ट्रभरातून आपले भरपूर शेतकरी आहेत की जे काकडी लागवड करतात, तर त्या शेतकऱ्यांना काय मेसेज द्याल तुम्ही?
तर उन्हाळ्यामध्ये काकडी ही कडू लागते, पण ह्या जो वाण आहे ह्या वाणामध्ये कितीही टेम्परेचर असलं तरी काक म्हणजे हे जे फळ आहे हे अजिबात कडवटपणा ह्याला कसलाच येत नाही. बिन मीठ लावता शेत म्हणजे खायासारखं हे फळ आहे. शेतकरी बांधवांनी इतर कोणताही वाण लावण्यापेक्षा हा जर वाण लावून भरघोस जर उत्पन्न मिळालं, रेट काही असू द्या, जर हा जर भरपूर जर उत्पन्न देणारं जर वाण आपल्या जर हातात मिळत असेल तर इतर वाण लावायची आवश्यकताच नाही काही.
हम्म. हम्म. बरोबर, रेट तर आपल्या हातात नाही आहे. हम्म. बरोबर. म्हणजे ग्लोरी प्लस हा वाण जवळजवळ प्रत्येक काकडी उत्पादक शेतकऱ्यांनी लावायलाच पाहिजे, अनुभव घ्यायला पाहिजे.
ग्लोरी प्लस हा वाण जो आहे हो लावावा लावा, अनुभव घेतला पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, सातारा जिल्ह्यातून आपण या ठिकाणी खास विशेष भेट देण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी शेतकऱ्यांचा अनुभव आपण ऐकला. तर ग्लोरी प्लस हा वाण प्रत्येक शेतकऱ्याने अनुभव घ्यायला पाहिजे असं शेतकऱ्यांचंही मत आहे. तुम्हाला वाण मिळत नसेल तर नोवेल सीडचे प्रतिनिधी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे, त्या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता किंवा शेतकरी दादांचाही नंबर आपण दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधू शकता. मित्रांनो, एक वेळेस नक्की लागवड करा, तुमचा अनुभव घ्या आणि सर्व शेतकऱ्यांना नक्की सांगा. मित्रांनो, कुठली अडचण असेल तर आमच्यापर्यंत सुद्धा सांगू शकता. दादांचे नोवेल सीड तर्फे खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.